लोकसभेला मिळालेल्या यशानंतर विधानसभा निवडणुकीसाठी आता महायुती आणि महाविकास आघाडी दोघांनी चांगलीच कंबर कसली आहे. नुकतीच मुंबईत मविआची विधानसभेसाठी पहिली एकत्रित बैठक पार पडली. त्यानंतर महायुतीचा देखील मेळावा पार पडला. पण मविआच्या बैठकीनंतर कॉंग्रेसनं महाराष्ट्रातून दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा आढावा मागितल्यानं कॉंग्रेस विधानसभेला एकटी लढणार, लोकसभेत महाराष्ट्रात सगळ्यात मोठा पक्ष ठरलेल्या कॉंग्रेसचा आत्मविश्वास वाढल्यानं पवार आणि ठाकरेंशिवाय पुढे जाण्यासाठी कॉंग्रेस प्रयत्न करते अशा चर्चा सध्या माध्यमांमध्ये सुरू झाल्या आहेत. पण खरंच महाराष्ट्रात कॉंग्रेस मविआची साथ सोडून एकटी लढेल का? राहुल गांधींनी महाराष्ट्र कॉंग्रेसला नक्की कोणती दिशा दिली आहे? कॉंग्रेसचा फायनल निर्णय काय ठरलाय आणि एकटं लढणं कॉंग्रेसला कसं नुकसानीचं ठरू शकतं, समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर एकीकडे महायुतीमध्ये अजित पवारांचा काय निकाल लागणार याची चर्चा सुरू असतानाच दुसरीकडे कॉंग्रेस देखील मविआमधून बाहेर पडणार का याचे तर्क लढवले जात आहेत. लोकसभेच्या निकालानंतर महाराष्ट्र कॉंग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी मोठ्या भावाची केलेली भाषा, मुख्यमंत्री पदावर केले जाणारे दावे यामुळे ठाकरे गट अस्वस्थ झाला होता. मात्र त्यानंतर आधी महाराष्ट्रात मविआची पत्रकार परिषद झाली, ज्यांना नाना पटोलेंची उपस्थिती नव्हती. नंतर लगेचच राहुल गांधींच्या उपस्थितीत दिल्लीत कॉंग्रेसच्या कोर कमिटीची बैठक झाली, ज्याला महाराष्ट्र कॉंग्रेसचे सगळेच महत्त्वाचे नेते उपस्थित राहिले. या बैठकीत राहुल गांधींनी महाराष्ट्र कॉंग्रेसच्या सगळ्याच नेत्यांना तंबी दिल्याची बातमी आली. कॉंग्रेसच्या एका वरिष्ठ नेत्यानं दिलेल्या माहितीनुसार या बैठकीत राहुल गांधींनी स्पष्टपणे महाराष्ट्र कॉंग्रेसच्या नेत्यांना विधानसभेची दिशा दिली, ज्यामध्ये संविधान बदलाचं नरेटिव्ह लोकसभेमध्ये वर्कआउट झालं असलं तरी विधानसभेसाठी भाजप आणि महायुती विरोधात स्ट्रॉंग नरेटिव्ह मांडा, अधिवेशनात भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून महायुती सरकारला घेरा अशा सूचना कॉंग्रेसच्या नेत्यांना देण्यात आल्या होत्या. त्यानंतर अधिवेशन काळात महाविकास आघाडीच्या सगळ्याच नेत्यांनी पेपरफुटी प्रकरण, पुणे पोर्श अपघात प्रकरण आणि दूध दरवाढीचा मुद्दा लावून धरला. नवाब मलिक अजितदादांसोबत दिसल्याचा मुद्दाही चर्चेत आला. लगोलग मविआची एक बैठक पार पडली. या बैठकीत लवकरच मुंबईत एकत्र मेळावा घेण्याची घोषणा करण्यात आली. पण त्यासोबतच कॉंग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा आढावा मागितलाय. त्यामुळे कॉंग्रेस सगळ्या जागा लढवणार किंवा कॉंग्रेस एकटी लढणार अशा चर्चा सुरू झाल्या. पण हे शक्य नाही, त्याची काही कारणं आता समजून घेऊयात. पहिला मुद्दा म्हणजे राहुल गांधींना ठाकरेंची सोबत महाराष्ट्रासाठी नाही तर देशासाठी हवी आहे. सध्या महाराष्ट्र कॉंग्रेस जरी चौदा खासदारांसह महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पक्ष झाला असला तरी गेल्या दहा वर्षात कॉंग्रेसनं केलेला लोएस्ट परफॉर्मन्स सगळ्यांच्या लक्षात आहे. लोकसभेत कॉंग्रेसला मिळालेलं यश हे भाजप विरोधी असलेलं नरेटिव्ह, राहुल गांधींचा प्रचार, महाराष्ट्रात ठाकरे आणि पवारांना असलेली सहानुभूती यामुळे मिळाल्याची राहुल गांधींना पूर्ण कल्पना आहे. राहुल गांधींनी लोकसभेच्या आधी देशात मोदींची सत्ता उलथवून टाकायला इंडिया अलायन्स स्थापन करण्यासाठी पुढाकार घेतला होता. या आघाडीमध्ये वर्षानुवर्ष भाजपसोबत असणारे उद्धव ठाकरेही सामील झाले.
महाराष्ट्रात ते मोदींविरोधातला चेहरा बनले. लोकसभेला त्यांचे नऊ खासदार निवडून आले. सध्या देशात जरी इंडिया अलायन्सला सत्तेत येण्याइतकं बळ मिळालं नसलं तरी भाजपचा चारशे पारचा नारा फोल गेलाय आणि एनडीएचं सरकार मित्रपक्षांच्या टेकूवर उभं राहिलंय. अशा परिस्थितीत तब्बल नऊ खासदारांचं बळ असणाऱ्या उद्धव ठाकरेंना सोडून महाराष्ट्रात काँग्रेसनं एकटं लढण्याचा निर्णय घेतला तर त्याचा मोठा फटका केंद्रीय पातळीवर बसू शकतो याची कल्पना राहुल गांधींना आहे. दुसरा मुद्दा म्हणजे कॉंग्रेस एकटी लढली तर वोट ट्रान्सफरचा तोटा होऊ शकतो. महाराष्ट्रात लोकसभेला कॉंग्रेसला जे यश मिळालं त्यामध्ये ठाकरेंच्या मतांचा वाटाही मोठा होता हे कॉंग्रेसला नाकारता येत नाही. कडवट हिंदुत्ववादी मतदार हा ठाकरेंचा पारंपरिक मतदार मानला जातो. काहीही झालं तरी हा मतदार कधीच कॉंग्रेसला मतदान करणार नाही असं बोललं जात होतं. पण यंदा ही परिस्थिती काहीशी उलटी पाहायला मिळाली. अनेक जागांवर कोर शिवसैनिकांनी कॉंग्रेसचा प्रचार केला आणि महाविकास आघाडीला जास्तीत जास्त मतदान कसं होईल याची काळजी घेतली. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीपूर्वी कॉंग्रेसचा वोट ट्रान्सफर ठाकरे गटाला होईल, पण ठाकरे गटाचा वोट ट्रान्सफर कॉंग्रेसला होणार नाही असं बोललं जात होतं. पण निकालानंतर बऱ्याच ठिकाणी ठाकरे गटाच्या मदतीनंच कॉंग्रेसचा विजय झाल्याचं निष्पन्न झालं. सांगलीच्या जागेचा वाद झाला असला तरी रामटेक, अमरावती, कोल्हापूर अशा हक्काच्या जागा ठाकरेंनी कॉंग्रेसला सोडल्या. तिथे कॉंग्रेसचे खासदार निवडूनही आले. वर्षा गायकवाड यांना मुंबई उत्तर मध्यमधून निवडून आणण्यातही ठाकरेंचा वाटा मोठा होता. दुसरीकडे यंदा दलित आणि मुस्लिम मतदार हा वंचित आणि एम I am कडे न जाता तो उद्धव ठाकरेंकडे आकर्षित झाल्याचं पाहायला मिळालं, ज्याचा फायदा कॉंग्रेसलाही झाला. थोडक्यात काय तर आता कॉंग्रेससोबतच शरद पवारांनी ठाकरेंकडे येणारा मुस्लिम मतदार हवाय, त्यामुळं सध्या कॉंग्रेस महाराष्ट्रात ठाकरेंना सोडून एकटी लढणार नाही असं म्हणता येतं. कॉंग्रेस एकटी लढू शकत नाही याचं पुढचं कारण म्हणजे मोदींविरोधातलं ठाकरे पवार समीकरण. गेल्या दहा वर्षात महाराष्ट्रात कॉंग्रेसची कामगिरी सगळ्यात जास्त खालावली. भाजपनं कॉंग्रेसचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न केला, पण मविआच्या प्रयोगानंतर कॉंग्रेस राष्ट्रवादीला उभारी मिळाली. त्यानंतर झालेली पक्षफूट, तपास यंत्रणांकडून आणलेला दबाव या मुद्द्यांवरून उद्धव ठाकरेंनी मोदी आणि शहांना शिंगावर घेतलं. भ्रष्टाचारी नेत्यांना भाजपमध्ये मिळालेला पक्षप्रवेश, संविधान बदलाची चर्चा हे मुद्देही त्यांनी जोरदारपणे मांडले. एक प्रकारे त्यांनी महाराष्ट्रात महाविकास आघाडीला लीड केलं, ज्याचा फायदा महाविकास आघाडीला अनेक जागांवर झाला. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे मोदी शहांना शिंगावर घेत असतानाच राष्ट्रीय पातळीवर हेच काम राहुल गांधी करत होते. त्यांनी महाराष्ट्रात देखील सभा घेतल्या. भाजपची चारशे पारची घोषणा आणि संविधान बदलाचं नरेटिव्ह त्यांनी प्रभावीपणे मांडलं. एवढंच नव्हे तर राहुल गांधींनी शिवतीर्थावर जात सभा घेतली. बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाला देखील भेट दिली.
विशेष म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी हयात असताना कॉंग्रेसवर अनेकदा विखारी टीका केली होती. असं असूनही राहुल गांधींनी एक पाऊल मागे घेत बाळासाहेबांना वंदन केलं. दुसरीकडे शरद पवारांनी देखील पक्ष फुटीनंतर भाजप विरोधी प्रचाराची लाईन धरली. यामुळे कुठेतरी ठाकरे गट आणि पवारांचा महाविकास आघाडीला आणि पर्यायानं कॉंग्रेसला होणारा फायदा राहुल गांधींच्या लक्षात आला असावा. त्यामुळे त्यांनी आता देखील कॉंग्रेसला जागा वाटपात जास्त आडकाठी न करण्याची सूचना केली आहे. महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला गेल्याचा मुद्दा अधोरेखित करत महाराष्ट्र धर्माचं नरेटिव्ह ठाकरेंनी जोरदारपणे मांडलं. सध्या महाराष्ट्रात पंढरपूरच्या वारीमध्ये sharad pawar सहभागी होणार आहेत. त्यांनी आणि कॉंग्रेसच्या नेत्यांनी राहुल गांधींना देखील सहभागी होण्यासाठी विनंती केली आहे. त्यामुळे ज्या पद्धतीनं ठाकरे आणि पवार महाराष्ट्राचे मुद्दे समोर मांडतायत त्याची कॉंग्रेसला आता गरज आहे. यशवंतराव चव्हाण, विलासराव देशमुख यांच्यासारख्या नेत्यांकडे महाराष्ट्र कॉंग्रेस एकसंध ठेवणं किंवा नेतृत्व करण्याची जी क्षमता होती ती आता कोणत्याच एका नेत्याकडे दिसत नाही. त्यामुळे या सगळ्या नेत्यांना एकत्र काम करायला लावण्यासाठी सध्या कॉंग्रेसला ठाकरे आणि पवारांची गरज आहे. थोडक्यात विधानसभेला ठाकरे पवार एकत्रित लढणार हे फिक्स आहे. तसंच महाराष्ट्र कॉंग्रेस देखील मविआसोबतच लढणार हेही जवळपास फिक्स मानलं जात आहे. आता एकटी लढण्याची रिस्क स्वतः राहुल गांधींना नको आहे. तुम्हाला काय वाटतं, कॉंग्रेस खरंच एकटी लढेल का? याबाबतची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.